31stच्या निमित्ताने गोवा येथे होणाऱ्या फेस्टिवलसाठी सोलापुरातून बाउन्सरची फौज रवाना झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही गोवा येथे 31stच्या निमित्ताने होणाऱ्या फेस्टिवलला लाखोंचा समुदाय जमणार आहे. फेस्टिवलमध्ये होणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी बाउन्सरला मोठी मागणी आहे. बलदंड शरीर जोपासणाऱ्या तरुणांना बाउन्सर म्हणून काम करण्याची मोठी संधी आहे. दादाश्री प्रतिष्ठानचे प्रमुख उदयशंकर पाटील यांच्या माध्यमातून सोलापुरातील तरुणांना काम करण्याची संधी मिळत असल्याचे शंकर लोखंडे यांनी Smart Solapurkar डिजिटल मीडियाशी बोलताना सांगितले.
मी शंकर लोखंडे. गोव्याला सनबर्न हा एक्झिबिशन इव्हेंट असतो मोठा. तिकडं आम्ही 70 लोक जात आहोत. श्री दादाश्री प्रतिष्ठान यांच्याकडून आमची सर्व टीम जात आहे. हां, दरवर्षी जात असतो आम्ही. एक्झिबिशन असल्यामुळं 70 लोक आम्ही घेऊन जात आहे गोव्याला.
किती तारखेला कार्यक्रम आहे? 31चा काही कार्यक्रम आहे?
27पासून 31पर्यंत इव्हेंट आहे तिथे.
सोलापुरातून किती तरुण चालले?
70.
हे सगळे तरुण एरवी इथं काय करतात सोलापुरात?
हे बाउन्सर किंवा असं इतर काही कामं करतात. हॉस्पिटलमध्ये कोण सिक्युरिटीचे, बाउन्सर्सचे, ह्याचे त्याचे ड्युट्या करतात.
आता तिथं गोव्यामध्ये गेल्यानंतर नेमकं यांची ड्युटी कशी असणार आहे?
बाउन्सरची सिक्युरिटी सर्व्हिस, सिक्युरिटीचंच काम करणार तिकडे.
बर, काय कार्यक्रम आहे नेमकं तिथं गोव्यामध्ये?
सनबर्न म्हणून हे एक्झिबिशन हे असतं तिथं, फेस्टिवल असतं. त्यामध्ये सर्व.
क्राऊड भरपूर असतो?
क्राऊड भरपूर असतं. फॉरेनर सर्व गावा देशावरनं येतात लोक.
सिक्युरिटीचं काम आपल्याकडे?
सिक्युरिटीचं काम आपल्याकडे आहे.
त्यांना युनिफॉर्म काय असणार आहे का?
Black safari.
Black safari.
हा, ते चेकमेट म्हणून एक मोठी कंपनी आहे. त्यांच्याकडून आम्ही जात आहोत तिकडे.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.